माते मन स्मरणे माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित भरा दुर्गौरी कुमरा चंदनाची उभी
नर्मदे हर. सकाळचे सहा वाजून पाच मिनिटं झाले तर सगळे परिक्रमावासी परत एकदा पुढच्या प्रवासाला तयार.
नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळचे सात वाजले तर आपण पिपल्या ह्या गावातून निघून एक तीन चार किलोमीटर प्रवास करून आता पुढं पोहोचले पुढच्या गावात. बोर्ड दिसलाय आपल्याला इकडं मध्य प्रदेशात. इकडं सूर्यदेवाचं दर्शन झालंय. अरे बापरे, सकाळचे साडेसात वाजलेत आणि डायरेक्ट ऊसाचा रस भेटलाय. बस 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 बस. अरे बाप. नर्मदे हर. इकडनं आलोय आपण. इथे मा नर्मदा परिक्रमा पथ गणपूर सिरसी देवगड पैकी करडी अंजदा बाकनेर. आणि ह्या बाजूला आता आपण चाललोय. गावाचे नाव लक्षात ठेवायचं जरा, एवढा वेळा आपण फिरतोय, महिना झाला तरी पण ध्यानात राहत नाही. नर्मदे हर.
आपण गणपूर या गावात आलोय. सकाळचे साडेआठ वाजलेत. आता जवळपास हजारच्या वर किलोमीटर झालं चप्पलचं. चांगल्यापैकी घासली. एक चप्पलचं दुकान दिसतंय, बघू आपण भेटते का आपल्याला. मतलब वो खेती में रहती ना, वो टूटती भी नहीं कुछ.
वो टूटता नहीं है.
हाँ, वही वही वही. छह नंबर का चप्पल.
छह नंबर.
ये नहीं, ये नहीं.
ये भी ओरिजिनल है.
हाँ, ठीक है, चलो.
पैरागॉन.
नहीं, कड़क हो जाएगा ये, नहीं कड़क हो जाएगा.
ये नरम वाला चाहिए.
हाँ, नहीं, ये नहीं, ये नहीं, नहीं. गणपूर ह्या गावातून आपला प्रवास चालू आहे. मला वाटतं तालुका मानावर म्हणून, म्हणजे तालुका बदलला आहे. सगळे परिक्रमावासी सोबत येतं पुढे. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि पुन्हा एकदा आरामासाठी इकडे बाबा थांबलेत. इथं छोटंसं मंदिर आहे. इथे आपण महादेवाचं मंदिर आहे छान असं. ओम नमः शिवाय.
पहिल्या परिक्रमा.
बकानेर गणपूर मार्ग, बागोरा नदी, हे पूल आहे, इथून आपण निघालोय. ही आत्ताची बागेरी नदी आहे आणि त्या पुलावरून आपण चालतोय. सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. पुढं काही अंतर चालून आले आपल्याला देवगड नावाचं गाव लागलंय. या ठिकाणी प्रत्येक गावच्या रस्त्यावरच मंदिर पाहायला भेटते, खूप छान असे देवगडचं हे मंदिर आहे. बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
चला
चला हा.
आता आहे ना बाबाची ना आपली फाटाफूट झाली, आपण दुसऱ्या आश्रमात आलोय. एक रस्ता आपल्याकडून चुकला त्याच्यामुळं. आणि इकडे सगळे परिक्रमावासी बाबा लय दिवसांनी भेटल्या. आणि या ठिकाणी भोजन प्रसादी.
तो हात कर जरा हेटो हात कर तो भी आइए मेवडो पड़ी जा.
नर्मदे हर.
नर्मदे हर,
परिक्रमेत आतापर्यंत भेटलेल्या सगळ्या परिक्रमावासियांपैकी सगळ्यात छोटा गडीवर का आपल्याला लय दिवसांनी परत भेटलाय. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.
आता इथे आपलं थोडंसं आपण विश्राम करून आता परत निघलोय पुढच्या गावाला, जे की आहे कवठी. नर्मदे हर. आता आपण सरळ जातो इकडे. आता आपण करोली या गावाच्या दिशेने चाललेलो आहे इथं आणि एकटेच आहोत. पिपलाज या गावात पोहोचले. करोली पाच किलोमीटर आहे अजून इथं. नर्मदे हर. साडेबारा वाजलेत आणि करोली या गावात आपण आलोय. तिथल्या आश्रमात आपण आता थांबणार इथं. आपल्यासोबत जे परिक्रमावासी होते त्यांची आणि आपली थोडी रस्त्याची होकाचूक झाली आहे. ते दुसऱ्या गावाला गेले इथं आणि आता आपण परत एकदा इथं अं, त्यांना येईपर्यंत थांबणार इथं. आपण शॉर्टकटने आलोय चुकून आणि ते वेगळ्या मार्गी गेले इथं. नर्मदे हर. बाबाजी आश्रम नजदीक है? बाबाजी आश्रम कहाँ पे?
यहाँ पर आगे गायत्री मंदिर है.
ये कितनी दूरी पे?
पास में ये पीछे.
ठीक है, ओके. आता आपण <clears throat> Gayatri मंदिरात आलोय. दुपारचा एक वाजलाय. मा नर्मदा अन्न क्षेत्र, गाव करोली. नर्मदे हर. पीछे अभी तो नहीं है मेरे पीछे. मैं
अब इधर जा रहा हूँ.
आगे कहाँ जाना है भाभी, इतना नहीं पता.
इधर जाए.
इधर से आए? हाँ, तो आसन लगाओ इधर. ओके. नर्मदे हर. अरे बापरे. बघा आता ह्यो कार्यकर्ता सकाळी आज जे आपल्या अगोदर निघले होते परिक्रमावासी त्यांच्यासोबत इकडं पोहोचलाय. म्हणजे आपल्या अगोदर परिक्रमा चालूच आहे. नर्मदे हर. हो ना. आले आले दादाने आपल्याला लगेच. ओके, नर्मदे हर. हा, इथंच पडतो, काय अडचण नाही. हरे कृष्ण राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हर.
नर्मदे हर हर नर्मदे हर हर.
आता ही आपली पादत्राणे इतके बेकार घासलेत खालून बघा. आणि आता आपल्या पायाला आहे ना बेकार फोड बी यायला लागलेत नाही का अजून बी. त्याच्यामुळं आता आपण हे बदलायचं आहे. खरं तर यांनी आपल्याला खूप साथ दिली, म्हणजे सोपं नाही, इतकं अवघड डोंगर दऱ्या सगळं पार करायला यांनीच आपल्याला मदत केली. परंतु आता प्रवासात आपल्याला यांना सोडावं लागणार आहे. आणि आपल्याला चप्पलचं दुकान पण भेटत नव्हतं, इथं चौकशी केली, पण हे बाबा इथं यांनी आपले एक काम आता करून टाकले बिगर दुकानाचंच, कारण त्यांनी आपल्याला हे दोन हे नवीन आता आपल्याला चालण्यासाठी पाहत राहणं. बाबा कुठं भेटले होते?
पिपळा.
पिपला. म्हणजे त्यांनी घेतले होते, पण त्यांनी आता मला दिले आहेत ते.
नाही नाही, घेतले म्हणजे ते वाटले.
हां, कोणीतरी त्यांना दिले होते. म्हणजे जे खाणेवाले का नाही काय म्हणतात त्याला, प्रत्येक दाण्यावर जसं खाणाऱ्याचं नाव असतं, मला म्हणजे मैयाने तुमच्या रूपाने मला चप्पल इकडं पाठवली. आता थोडा आधार वाटलाय. ह्या चप्पलेला आता आपण सोडू. साडेतीन वाजले आणि आपला पुढला प्रवास सुरू होतोय. या ठिकाणी आपण आराम केलाय आणि जे बाहेर दिसतंय ते गायत्री मंदिर आणि आपले सोबतचे परिक्रमावासी इकडं आलेले आहेत सर्वजण. सगळे परिक्रमावासी या गायत्री आश्रमातून बाहेर निघताय.
नर्मदे हर.
हवा घ्या गेट लावून. ह्या ह्या कारणामुळं आपण यांना सोबत ठेवायचं टाळत असतं, पण आता त्याला पर्याय नाही, घेऊन जाऊ त्याला पण आपल्या सोबतच. वाघ्या या ठिकाणी फिल्टरचं पाणी भेटतंय. नर्मदे या ठिकाणी काम चालू होतं, त्याच्यामुळे ब्रॅकेट लावलंय. आणि हे करोली गाव, नर्मदे हर. करोली गावातून आता आपण निघले. नर्मदे हर, नर्मदे हर. चप्पल बदलली तर आता तरी चालायला भारी वाटू राहिलंय. अ- अंजदा अंजदाच्या दिशेने निघालोय आपण इकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण अं, नर्मदे हर.
नर्मदे हर. आयफोन है बाबा.
हाँ, बड़गांव खेड़ी है गांव में हो और आगे हम जा रहे हैं.
आज सकाळी आपण जो प्रवास सुरू केला होता तो पिपल्या ह्या कुक्षी तालुक्यातल्या आणि धार जिल्ह्यातल्याच गावातून चालू केला होता. आणि आता बराच वेळ झाला आपण आता मनावर या तालुक्यातून प्रवास करतोय. आणि आता काही वेळातच आपलं जे मुक्कामाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण पोहोचू. ह्या आपली वाट बघत थांबलाय का काय कळा ना. आपण पुढं निघालो होतो, इथं आश्रमात जायचंय वाटतंय. तर आपला आजचा प्रवास थांबतोय. आणि हे कार्यकर्ता आता परत आज आपल्या सोबत आहे. चल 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 यो. दुपारी त्यांनी मस्तपैकी बुंदी खाल्ली आणि आता आपण याला खरंच सोडणार नाही. जिथपर्यंत शक्य आहे त्याला येणं तिथपर्यंत आपण त्याला घेऊ, त्याची काळजी करत घेऊन जाऊ त्याला. कारण पहिल्यांदा एकदा आपल्याकडून एक सुटलंय, आता आपण नाही सोडणार. या ठिकाणी आता आपला आजचा मुक्काम आहे. अरे वा, आपण इकडं हनुमान मंदिर आहे इथे थांबलोय. इथंच ना? ओके. बाजी तिकडे चाललेत. बर बर ठीक आहे, हळूच हळूच हळूच. आज तिकडं एक सोय आहे आणि इकडं सोय आहे, आपण इकडंच थांबू. बर बर, काही अडचण नाही. हा ओके,
की जय हो. आज के सेवा करने वालों की जय हो और पाने वालों की भी जय हो. अन्नपूर्णा माता की जय.
जय.
नर्मदे
हा,
आओ भगवान, आओ मैया, पाओ. धन्यवाद.
आज भोजनाची जी व्यवस्था होती ती होती सदाव्रत, म्हणजे मैयांनी स्वयंपाक केलाय आणि आज सगळ्यांना वाढायचं सेवा आपल्या वाट्याला आलेली आहे. आणि इकडं मैयांचं स्वयंपाक करायचं चालू आहे.
क्या?
तर वाघ्यासाठी आता ताजी ताजी रोटी.
हाँ हाँ, आदि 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 आपके साथ ही है ऐसा?
उठ रे, चल. हाँ दे दो, छोड़ दो. हाँ
चलो, आपके साथ आया
हाँ, ये बहुत दूर से आ गए.
ऐसा? चलो ठीक है.
हाँ
हर परिक्रमा वहाँ साथ चला जाता, कहाँ न जाने कहाँ से.
हाँ, ये आगे कोई मिल जाए तो उनके साथ भी चल जाता है.
अभी वो गर्म है ना, गर्म है, ठंडी हो जाएगी, खा जाएगा.
हाँ, ह्या ह्या ठिकाणी आपली मुक्कामाची व्यवस्था आहे. इकडे समोर हनुमानजींचं मंदिर आहे. इकडे किचन होतं. ही अशी व्यवस्था असते. नर्मदे हर. इथं या पिठल्यावर मस्त तेलाची धार, बास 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 बास.
काय काय
वा वा वा, कामच झालं. बस बस बस.
बस बस, मला तेल मी नाही मगाशीच.
या ठिकाणी समोर जे दिसतंय ती महादेवाची धुनी आहे. ती चोवीस घंटे आणि बाराही महिने चालू असते. ते मंदिर परिसरात आहे. आणि अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान आणि मस्त गेला. नर्मदे हर.